मी इथनंच चालले असते. बरोबर आहे. तिकडे चला, अजून एक जण. चला. ही वाज घेऊन घेऊन चक्कर यायला लागली.
अरे, पोरींची आई कुठे आहे?
पोरींची आई.
घ्या.
सो गाईज, आम्हाला फायनली विकास नाही भेटला, आम्हाला वृंदावन भेटलं. वृंदावन भेटलेलं आहे आणि तिथं आता मी नाश्ता करतोय.
विकास म्हणजे तुम्ही गैरसमज करता ना हॉटेल.
हा, विकास म्हणून तुम्ही गैरसमज करता कुठल्या मुलाला भेटलं. आम्ही हॉटेल शोधत होतो विकास नावाचा, पण ते बंद होतं. मग आम्ही वृंदावनमध्ये आलेलो आहे. मी घेतलेला आहे मेंदू वडा, जुईनी घेतलं इडली आणि त्यांनी घेतलं आहे पोहे, नंतर फुलभाजी आणि डोसे यायचं बाकी आहे अजून. आणि अजून काय मागवलंय?
हेने बघ ना, तिथं दादा नाही आला म्हणून काहीच नाही मागवलं.
बिचारी.
बिचारी रे, दादासाठी खायला.
हा, हे पण टेस्ट करा.
और यहाँ पे झगड़ा हो रहा है अभी.
वडा टेस्ट करा, चांगला आहे.
पूरी झगड़ा कर रही है, वाकड़ा तोंड कर रही है, शेंबूड निकल रहा है.
हिचा ड्रेसच विसरला. आम्ही अक्कलकोटला आलोय आणि कपडेच नाही.
आंघोळ करून तेच कपडे घातले.
घातलेत. मग आता आम्ही आता दुसरे कपडे घ्यायला.
कोणाला सांगू नका, आंघोळ करून तेच कपडे. फायनली ड्रेस घेतलेला आहे मी. बघू, थांब लांब.
चांगलं दिसतं.
कसं दिसतंय तुम्ही कमेंट करून सांगा. आता आंघोळ केलेली असं वाटतंय ना हिच्याकडे बघून. आंघोळ केली होती पण कपडे तेच घातले.
ड्रेस घेतलेला आहे. एकच एकालाच घ्यायचा होता, पण हे बघा, हिच्या बरोबर हिच्या बरोबर आहे ना, हिने बी दिवाळी साजरी करून घेतली.
दुसऱ्याची पण दिवाळी.
ही मोका पे चौके पे मोका मारती.
मौके पे चौका.
मौका पे चौके, हा, ऐसा ही करते.
110. बघा कोण बोलतो.
बोलावं लागतं. आमच्या सोबत आमचा दादा नाही आला, पण हा दादा याला पाठवलं, दादाला पाठवलं,
गाढवाला गाढवाच्या रूपात पाठवलं. स्वामींच्या दर्शनासाठी. तो आमचा ब्लॉग बघत राहा तुम्ही. आमच्या अर्धे मेंबर तिकडे गेलेले, बघू शकता तुम्ही. त्यांना गाडीवाल्यांनी घेतलेलं नाही.
हा, तिकडे. आता आम्ही चाललेलो आहे स्वामींच्या तर. हे काय म्हणतात त्याला, व्हिडिओ काढताना जर बघितलं तर मग काय करायचं?
कोण घेणार नाही?
आयफोन.
बंद कर.
मी व्हिडिओ काढूनच राहणार, कसं पण वाकडं तिकडं का होईना काढून राहणार, टेन्शन नाही.
इकडे समोर या, रिकामच आहे, या समोर इकडे.
पैसे द्या.
मला फक्त लावायची ऍक्टिंग कर माझ्या व्हिडिओ.
तो पण छान करतो ऍक्टिंग.
गुड.
हे घर स्वामींचे घर आहे.
मामा.
मामा.
हे घर स्वामींचं आहे. चला.
मम्मी.
किती गेले ते?
कुठे गेले ग?
पेढे घेणार आहे म्हणून बघत राहा.
स्वामींची मूर्ती कुठे आहे?
का बंद केलं रे?
हो, फ्रेमला आला ना, फ्रेमला आला, फ्रेमला.
नको नको मला.
ए ए, शांत राहा. काय लावत मार खायचं काम नाही.
दुसरा पेढा खायचा.
द्या पैसे.
50 ला आहे. अंदर वाला 50 वाले.
हे 150ला सांगतायत. तुम्ही ह्यांना रिक्वेस्ट करा की हे आम्हाला कितीला घ्यायचं. लवकर बोला, कितीला घ्यायचं?
100ला पाहिजे.
100ला पाहिजे ना आम्हाला.
मध्येच इंग्लिश, मध्येच मराठी.
काही हे 100 रुपयाला देत आहेत ते. तुम्ही पण जर आले इथं तर इथनं घेऊन जावा 100 रुपये. तुम्हाला 150 रुपयाला भेटेल ना, आम्हाला 100 रुपये. नका येऊ यांच्या दुकानात.
ए पांडा.
ते म्हणे ह्याला काय का?
ए पांडा.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
हे कितीला आहे?
हे आहे ऑलरेडी. ह्यांना वाटतं वहिनी लईच आमिर आहे.
बोल बरे.
काय बोल दादा, मला अंगठी घेते. घे दादा.
अंगठी?
दादा मला सोन्याची अंगठी घेते.
<laughs> सोन्याची अंगठी आहे. हिला बघा, सोन्याची अंगठी घ्यायची.
हा मला सोन्याची अंगठी घेतो.
जाताना घेऊ.
सोन्याची घेशील का?
हा. ज्वेलर्स कुठल्या?
घेशील का?
घेणार घेणार 100%.
हे बघ.
हिला?
तिला नको घेऊ, मला घे.
हिला नको ना.
हे बघ दादा, ते बघ.
फायनली आमचे दर्शन झालेले आहेत आणि आता आम्ही चाललोय फोटो शूट करण्यासाठी आणि दर्शन घेताना
फोटो 2 तास आराम करून आम्ही आता इथून निघालोय आता आम्ही.
आम्ही 2 मिनिटं म्हणून 2 तास झोपलो तिथे. मी जर उठत असलो. हॅलो.
मम्मी.
ते ऐका ना.
आम्ही इथं सुग्रण त्याला वाटत
काय बघते? काय बघते? दाखव की. भिकारी दाखवत नाही.
काल हे होतं, सर्व डाऊन होता माहिती आहे ना दिवसभर.
कुठे गेले?
ब्लँकेट बिंकेट बघा ना एखादं इथं तर नको. स्वस्त भेटेल. तर आम्ही इथं सोलापूर हायवे
मला पांडा घे. मला तिथं पांडा घे ना. ए मम्मी, मला तिथे छोटा पांडा घे ना.
सोलापूर हायवे मोहोळ रोडला आम्ही थांबलेलो इथं सुग्रण हॉटेलला जेवायला.
अरे पाडता नाही.
ए, बस. चला.
कोण म्हणेल इथे लग्न झालं? कोण म्हणत हो लग्न?
कोणच नाही म्हणत, मीच नाही म्हणत मला.
इथं खेळू. नाही, चल इथं.
चला, घसरगुंडी खेळायची का लाईनीने?
अख्खी दहावी त्यांनी तरी हे खेळते. ओय अगं.
आम्ही दुसऱ्या ह्याच्यावर नको नेत. ते चांगलं आहे पण एवढं चांगलं.
पनीर मसाला आणि शेवभाजी.
कशामुळे? श्रावण असल्यामुळे.
श्रावण असल्यामुळं उपवास आहे आम्हाला म्हणून. नाही तर.
हिचं काय म्हणणं आहे?
या सगळ्यांना नॉनव्हेज खायचं होतं पण व्हेज खायचं. नंतर खाऊन झालं. झालं व्हेज.
तुझं काय म्हणणं आहे? जो मेला खाणे का?
याचा जीव केवढा खातोय केवढा झालंय तरी हा खातोय. ह्याची बायको ह्याच्या बायकोने बडशीप बांधून घेतली अजून वर खाली.
व्हॉट आपण
म्हणजे झालं आवडत राहणार.
गाईज, थोडं खातो, थोडंच खाल्लाय भात,
संपला. एवढं.
एवढं राहील, एवढं संपवतो गाईज.
बाय.
वाह क्या सीन है।
जमलो होतो ना.
अरे उरक पटकन इथं.
गाईज, आता पाणी पितो, 2 मिनिटं थांबा गाईज, तेवढं फक्त.
अरे सकाळी पण नाश्त्याला नीट अरे भात खायचंय का? एवढी भाजी वायाला जाईल, खायचं असेल तर.
हा कशी ओरडती बाई त्याची बायको.
ती काय म्हणते, वायाला जाईल.
अरे काय
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
असतं रे, बघ विचार कर लवकर, खायचं असेल तर भात
240.
आणि बघ, तुझीच बायको अशी बोलती.
घ्यायला.
गाईज, गाईज, किती रुपये झाले?
800, 900.
900.
गाईज, फक्त 900 रुपये पाठवा. आई शपथ सांगतो, हे पाणी बॉटल घेतले गाईज, हे अहो हे घेतले गाईज, याचं बिल द्यायला पैसे नाही गाईज. आई शपथ तेवढेच
काही एवढा पापड नाही खाल्लाय नाही बघा, एवढा पापड बी गेला त्याच्यात.
खायचंय का? हे घ्यायचं का भरून?
आता नाश जेवण करून झालेलं आहे आणि आम्ही आता निघालोय, पण येतोय लय पाऊस बघायचंय.
बरं झालं मी पाहुण्याला कवर घ्यायला लावला.
नाही तर लई अवघड झालं असतं.
शेवटच्या क्षणाला त्याला इतर घे म्हणलं, अरे तो गाडीचा कवर घ्या आपल्या.
भिजणार आहे अख्खा पप्पा, पण काहीच नाही, अख्खा भिजणार आहे, अख्खा भिजणार आहे.
हळू घे रे पाहून गाडी.
अहो, गाडी नाही हवी.
इतका पाऊस आहे, इतका पाऊस आहे, रिक्षाच्या आतमध्ये पाणी.
विषय काय झाला
आम्ही आंघोळ केली, 500 रुपये घालवले आम्ही आंघोळ करण्यासाठी.
आहे का?
सगळे कपडे आणि सगळं सगळंच भिजायला लागलो आम्ही. आंघोळ नसती केली तरी आंघोळ झाली असती आमची मस्त पैकी.
आणि मी गेलो होतो अक्कलकोटला. रात्रभर प्रवासानंतर सकाळी घरी निघाल्यानंतर या तिघी जणी बघा कशा झोपल्या. त्यातली ही भुरी ही आमच्या टिपा पोहोचवते तिच्या भावाला. आम्ही काय काय बोलतोय त्याच्यासाठी ती ऐकण्यासाठी जागी राहिली. आणि तिची मम्मी सगळ्या गोष्टी नोटीस करते, माझ्या भुरीला कोण काय बोलते म्हणून तिची मम्मी जागी राहिली. का माझ्या नवऱ्याचं दुसऱ्या बाईकडे लक्ष चाललंय म्हणून चाललंय. वॉच ठेवते ते मागणं. आणि त्यांची
नजर नजर
असू दे, मग दुबईला गेलतो का आपण?
दुबई तो जाय.
का नेपाळला गेलतो? नेपाळवाले पण का बोलत नाही त्यांच्या बॉर्डर मध्ये गेल्यावर?
काय झालंय मम्मी? मम्मी
काय गाडी पकडली? आता फुकट 200 आणि 300 रुपये द्यायचे का त्यांना?
500 रुपये.
त्यांच्याकडे पैसे नसतील बायकोला चिकन न्यायला, त्याच्यामुळे.
बरोबर डाव करणार म्हणलं.
ही जरा जास्तच बोलते. बाय ग माझी वहिनी.
पण आता गेले ना पैसे आपले, ते चहा पिलो असतो, मस्त काहीतरी खाल्लं असतं. येऊन ऐकायचं हित नाही द्यायचं दांड लयच बोलती माझ्याबद्दल. आणि म्हणतो खुशाल रिक्षा घेऊन जावा आणि परत रिक्षा घेऊन या आणि मला पैसे दे. ह्याचा व्हिडिओच काढला पाहिजे होता
हा ना, गुपचूप काढायला पाहिजे ना.
हिथनं पैसे मागतानाचा, पण आवाज नसता आला ना. असे असतात पोलीस.
काय म्हणला तू? काय म्हणला तू? आता आमची लेकरं आम्ही काय घरी सोडायची लोकांच्या भरोश्यावर?
रिक्षा घेऊन त्याला काय म्हणलं, रिक्षा राहू द्या,
आम्ही जावं का नाही कुठं फिरायला? उलट्या उलट्या होत्यात उलट्या, म्हणून आम्ही
आमच्यामुळे आमच्यामुळे फिरायला आले तर आम्ही घरी राहून काय करू?
ते जाऊ द्या. युट्यूब फॅमिली, आमच्याकडे काय एवढे पैसे नाही की आम्ही फोर व्हीलर मध्ये फिरू शकतो.
पैसे नाही.
मग आम्ही रिक्षालाच फोर व्हीलर समजून आमचं आयुष्य आम्ही एन्जॉय करतोय.
किती काय काय सोय केली बघा आम्ही, किती काय काय टांग पांग ब्लँकेट वगैरे.
तर त्याच्यात पण पोलिसांना प्रॉब्लेम आहे. आता काय करायचं आम्ही, तुम्हीच सांगा. म्हणून तुमच्या सपोर्टची लय गरज आहे, लय सपोर्ट करा आम्हाला.
आम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि एवढं प्रेम द्या, एवढं प्रेम द्या की आम्ही पुढच्या वर्षीपर्यंत डायरेक्ट जेव्हा पण आम्ही स्वामींना भेटायला येऊ तेव्हा आमच्या स्वतःच्या फोर व्हीलर मध्ये येऊ. बस एवढीच अपेक्षा आहे.
म्हणजे स्वतः सगळं फोटो काढते
आणि हे पोलिसांनी धरलं की त्याच्या मुस्कडीत पैसे हाणू, एवढी अपेक्षा. आमचं बेड. चप्पल कुठे आहे?
ही बुरी हिला येते, हिला येते तिच्या दादाच्या.
काय बुरी बुरी करतो.
नाही बाई, परत हरवलं तर मलाच बोलताय तुम्ही. आता अवतार लय खराब झाला माझा.
ए, किती घ्यायचं?
दादा फोटो काढायचे होते, मला पोस्ट टाकायची.
सगळे पेणार ए, सगळे पेणार ना?
चहा सगळे पिणार आहे का?
मला नको चहा. हा मला प्यायचं.
5 6 द्या.
मला पोस्ट टाकायची, मला पोस्ट फोटो.
काय घ्यायचं ते खायला येत ना, उठून घ्या.
मला काय नको, मला फक्त चहा पाहिजे.
गरज नाही. तुला ते आधी आम्ही घेतलंय.
आम्ही सगळ्यांच्या आधी खडी मारून बसलेलो.
आपण 15 काय घेतला नाही, 15 आला असता. पण विषय असा होता की अजून 10,000 डाऊन पेमेंट गेलं असतं आणि 3,000 रुपये एक्स्ट्रा हप्ता आला असता. आता 4,000 हप्ता आला ना आपला,
ते बी नसतं झालं, ते एका चुकीमुळे झालं.
ते आपण आधी झिरो टेप उगाच करायला लावली, नाही तर मग 10,000 एवढं भरून सुद्धा आपलं 15 आला असतं.
जाऊ दे, जे नशिबात असेल.
हे बघ, इथं मला घालायला बूट नाही पोरींना, तिथं मोबाईल मोबाईल होता तरी माझ्या जीवला माझी किंमत नाही. माझ्या
बरं झालं.
बोरीच्या दादाकडे पैसे नाही तर पोरी काय घेत सुद्धा नाही.
दादा तर नवीन कपडे आणतो दररोज. काल बी शर्ट आणलाय नवीन.
अर्जंट कॉल. अभी हम जा रहे हैं, पण आम्हाला वर चढायचा रस्ता नाही सापडत. आता.